बघ इथं आलो पटापट इथं कुठं कसं लात मारते रे? कसं बघ.
आरू, काय झालं काय?
कसं लात मारतोय बघ.
ए आरू, काय करते? कोण मारते मम्मीच्या पोटाला?
बाल.
बाय मारते? काय मारते?
बघ इथं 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 बघ इथं.
होय, बघू.
इकडून तिकडून व्हायला लागले वाळलेच इथं इथं इथं.
व्हायला खरंच की अगं आरू लात मारली माझ्या हाताला तरी बाहेर.
आज पहिल्यांदा आरूला हे केलंय.
म्हणजे आरूला हात लावू देत नव्हतं तुला?
नाही.
आरू, बाजूला हात लावू देत नव्हतं? काय करायचं बाळ?
लातच मारत नव्हतं. आज मारलेलं.
आज मारली लात? कसं केलं बाहेर सांग बरं मला तू.
अरे बाळ लात कसं मारते? पोटावर हात ठेवून दाखव.
हे अरे हे, ही खोटं बोलली, ही खोटं बोलली आता.
ती खोटं बोलली, पण ती तुम्हाला दाखवते हो, असं करते म्हणून, है का नाही आरू?
आरू, बाळाला सांग मम्मीला नको मारू म्हणून. आपल्या मम्मीला त्रास देत ना बाळ. उठ बर.
झोपली झोपली.
जा.
ऐ.
आजीला सांग बाळ पोटात लाथा मारायला लागलंय म्हणून सांग. जा चल लवकर, जा जा, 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 बोलू लवकर आजीला, आजीला बोलू. फोन ए फोन कर.
फोन करून सांगते.
आजीनं फोन नाही उचलला, डायरेक्ट आजीला बोलावलं गेली. खरं बाय, म्हणजे कसं काय
मग खर तर हा, लय डेंजर.
हालचाल करत होतं ना बाळ. आणि हिने हात लावल्यावर कसं काय केलं ग?
काय माहिती, आज पहिल्यांदा आवडली आरू त्याला.
त्याला आरू आवडत नाही.
तिला जेवण चारा लागलं आणि तेव्हा पण लात मारते पोटात माझ्या. हा म्हणते नको चारू तिला.
काय झालं आजीला? कशाला आणलं काय सांगे आजीला. हा. कोण आली? मग आजीला बस कोण म्हणणार?
बसू इथं.
इथं नाही, तुझ्या जागेवर बसायला लाव. तू कुठे बसलेली?
तू कुठं बसतोय सांग लवकर मला.
म्हणून आजीला बघायला लाव, बाहेर लात मारली म्हणून.
होय, आगाऊपणा करतो तू. होय का, लात मारतोय बाळ. बाळ आगाऊपणा करायलंय. तुला म्हणा बाहेर आल्यावर कशी मारते बघ म्हणा बाळाला. आता
होय.
अय, बाळाला नाही काय बोलायचं, माझं बाळ आहे ती.
लय आगाऊपणा करतो म्हणा, लाता मारतो. हा, मस्ती करायला लागला.
कशी बोलती, खरंच मारायची ती शादी आहे का?
अय हारू, तसं नाही काय बरं. हारू, हारू, मम्मीच्या पोटात दादा आहे का दीदी?
दादा, दादा आहे, दादा म्हण बर.
बाय.
नव दादा पाहिजे का दीदी पाहिजे?
तुझी का चापट कुत्ते. दादा म्हणायचं तुला. भाऊ न ग तुला भाऊ? हा, तुला राखी बांधायला भाऊ पाहिजे ना?
तिला खेळायला बहीण पाहिजे ना.
<laughs>
भाऊ खेळणार नाही, भाऊ काय करणार, मारणार आहे का नाही?
काय तुला भाऊ नाही पाहिजे का? ए, ए, इकडे ये तू. ही भाऊ नको म्हणजे.
कारण की ती स्वतःच आरुष आहे ना. हा, मग तिचे कपडे बिपडे घेतल्यावर.
अय, तुला ऐक की आरू, तुला आज फ्रॉक घाला, आजपासून तुला फ्रॉक घालायला चालू करतो. तुला सांग, दादा पाहिजे का दीदी पाहिजे? कोण? अगं तसं नाही ग, पूर्वी दिदी नाही. आपल्याला बाळ काय होणार आहे, दादा होणार आहे का दीदी होणार आहे?
तिला दिदीच पाहिजे. ती जी तिला पाहिजे नसतं ना ती ती बोलती है का नाही अरुण?
बर किती किती बघ की ती म्हणजे सुरुवातीपासून.
ए, तुला भाऊ न ग, तुला भाऊ न ग. मग मग तू राखी कुणाला बांधणार? राखी कुणाला बांधणार मग?
पूर्वीला.
पूर्वीला? काय अग, असं असतं?
दादाला बांधायची असती ग.
तुला देतच नाही दादा झाल्यावर बघ की मी त्याला घेऊन बसणार आहे तुला. बघ मग कशी करते.
पण जाऊ दे, तिची मर्जी आहे.
हा.
तिचं म्हणणं काय पण असू दे, काय होईल ते होईल, देवाच्या दयानं काय पण.
बरं नाही.
हो, ती बघितलं किती रागाला गेली का?
रितू, तुला म्हणजे माहिती ना, बारकी पोरं म्हणजे म्हणतात ना, बारक्या पोरांच्या अंगात देवत असते असं म्हणतात ना.
मी बाळाला घेऊन बसणार.
मग ही बोलते ती, मला वाटते, मला पण खरंच होईल वाटतंय असं.
बघ मग. हा.
पोरगीच आहे ती.
हा, मला पण तसं वाटतंय. अय, नको भांडण करू, नको नको भांडण करू गोपी ना.
शांत हो, शांत हो, शांत हो.
शांत हो, शांत हो. नाही, हा हा, दिदी जिते, दिदी जिते, नको भांडण करू.
अरे
आग आग नको, नको आग नको तसं करू.
ए!
तर तुला काय म्हणायचं या गोष्टीवर?
आता होऊ दे बाबा, काय व्हायचं ते आता काय माझ्या हातात थोडी आहे.
तिच्या बी हातात नाही आणि हिच्या बी हातात नाही, शेवट देवाच्या हातात आहे.
पण काय होईल असं?
पोरगा.
मला तर
कोणा कोणाला वाटतंय पोरग होईल असं? हा.
फुल गॅरंटी आहे, ह्या बारीनं पोरगच होणार आहे.
हा, लागली का शर्यत?
हा.
हा, किती शर्यत बघू हा.
लावली शर्यत मी.
हा?
किती शर्यत लावली?
कितीची तुम्ही सांगा.
हम्म?
तुम्ही सांगा.
तू सांग की.
तुम्ही सांगा.
तू सांग.
जर का पोरग झालं तर मग तुम्ही काहीतरी घेऊन द्यावं लागतंय मला.
हम्म. हो, जर पोरग झालं तर तुझ्या लाडक्या बहिणीचे पैसे मी तुला माघारी देणार. काय ऐक की, तुझे पैसे मी 1,500 रुपये घेतलेले मी ती माघारी देणार.
हा हा. फक्त 1,500त सोडा.
अहो जर का, ऐक की ऐक, अजून जर का पोरगी झाली तर तुझे जेवढे लाडक्या बहिणीचे पैसे येतील तेवढे पैसे मी घेणार.
काय संबंध हे?
अजून आईचे पण पैसे मीच घेणार लाडक्या बहिणीचे.
ओ का जर का पोरगा झाला, पोरगा झालं.
नाही नाही, मी काय म्हणलं, पोरग झालं तर मी जेजुरीला न्या, पोरगी झाली तर मी नेणार नाही. जेजुरीचा खर्च समजा मी करणार पोरग झाल्यावर.
पोरगा झाल्यावर जेजुरीचा खर्च ही करते म्हणजे.
आणि ऐका, पोरग जर झालं आता काय तुम्ही मला गळ्यातलं करून द्यायचं.
हे काय सम का बर 1,500 रुपये हे.
आणि पोरगी झाली की मग तुम्ही मला गळ्यातलं करून द्यायचं.
हा, नाही नाही नाही, असलं नाही.
हा, ही भारी आहे.
नवरा गरीब आहे आपला, नवरा गरीब आहे, नवरा गरीब आहे.
नाही नाही गरीब, नाही गरीब.
हे पैसे नाही घरी तू कुठं काय तर करून देऊ तुला?
नाही, गळ्यातलं घेऊन द्यायचं.
नाही नाही, ए मी आधी सांगतो नाही काय, ही शर्यत मी लावली नाही.
हा हा, मी लावली.
मित्रांनो बघितलं, ही असली शर्यत लावती, मी काय असली शर्यत नाही लावून घेणार, कारण तर काय पण होत्या, मुलगी झाली तर मी जे लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये मला घेऊन घेणार. अजून जर काय मुलगा झाला तर ही जे जे पैसे मी हिला माघारी देऊन टाकणार. ही शर्यत तुम्हाला कशी वाटते? ही शर्यत तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. ए पूर्वे, रितू मामीला मुलगा होणार आहे की मुलगी होणार आहे सांग, सांग लवकर.
मुलगा.
मुलगा. आयशो, रितू मामीला मुलगा होणार आहे की मुलगी?
मुलगा.
परी, रितू मामीला मुलगा होणार आहे की मुलगी?
मुलगा.
<laughs> आरू, मम्मीला मुलगा होणार आहे की मुलगी?
मुलगा.
आता लगेच बोलले बोलले कसं ग? हा, कडू सगळ्यांनी सांगितलं म्हणून बघा.
हा मी तुला होतो. रितू, तुला मुलगा होणार आहे की मुलगी?
मुलगा.
आई आहे, रितूला मुलगा होणार आहे की मुलगी?
मुलगाच होणार आहे.
अयो,
हा,
अय, आता म्हणते बाई ग.
मागाशी तर म्हणत होती की मला दिदी पाहिजे, मला दिदी पाहिजे. हा
मला मुलगा पाहिजे.
आता मुलगा पाहिजे.
मुलगा पाहिजे काय?
तुला बोल.
ऐ रितूला मुलगा होईल की मुलगी होईल?
मला खरं सांगू का?
हा
मुलगा आवडत.
चल आता विनू भाईला आपण ही गोष्ट विचारू. अय विनू भाया, अरे काय झालं? तर नाही शांत नाही.
शांत का झाला?
तर आता मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे, रितूला मुलगा होईल की मुलगी होईल?
दोन्ही पण.
हे अरे एक सांग रे, सांग लवकर. हा मी नाही, पहिलं तू सांग, मी सांगतो लगेच.
तुला काय पाहिजे? बरं, मी सांगेल ते झालं, विषय काय होणार?
तुला पेढे देतो की
ए, जा. असला असतो काय?
पार्टी देतो.
मित्रांनो, मी सांगितल्यानंतर माझ्या शब्दाला थोडंफार कुठं तर कोपऱ्यात यश आलं तर मला काय भेटणार?
हॉटेल रजिस्टरला पार्टी
कधी बनव?
नक्की द्या, द्यायला म्हणजे आर करते तू.
जा मोडदा बशिवला. दुसरं काय पण दुसरं ती सोडून पण मी सांगतोय तुला काय पाहिजे.
यार रासा गिरा लवकर रा बघा सागर रागा.
मित्रांनो, ह्याला काय होणार आहे माहिती आहे तुम्हाला? सांगू का? ह्याला होणार आहे पोरगाच. विषय टॉपचा आहे, क्वालिटी नंबर 1. आणि
सागर भाऊ, अनिल भाऊ, काय होणार आहे?
पोरगा.
मुलगा.
आम्ही मामा होणार आहे, बाकीचा विषय संपला.
तुम्हाला काय वाटतंय? हा चला येऊ का?
ओके. होणार आहे
होय.
या होणार.
बाचा बाचा.
आता गपचिप प्रीडर पाजायचं काय प्रीडर हा खोट.
मित्रांनो, घर बसा नाही की आगे लुटेरे, या असला विषय झालाय. हो, सगळीजण म्हणते ती मुलगाच होणार आहे.
हा, मग मुलगाच होणार.
चला असू दे, लाव शर्यत तू माझ्यासोबत गॅरंटी के साथ.
गळ्यातलं भेटतंय गळ्यातलं.
नाही नाही, गायातलं नाही, शर्यत आहे लाडक्या बहिणीच्या योजनेवर. तर मित्रांनो तुम्ही पण सांगा ही शर्यत कशी
काय नाही, काय नाही.
प्रसाद मामा, आता मुलगा मुलगी म्हणजे मुलगा होणार आहे.
वाटली? हो मुलगा होणार आहे. अरे बापरे, मुलगा होणार आहे म्हणते.
मुलगी आहे म्हटलं मुलगा होणार आहे, कशी म्हणते ती.